अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. असे म्हटले जाते की स्वामी समर्थ महाराजांचे हे नऊ गुरुवारचे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे हे व्रत करीत असतात. तर हे व्रत करीत असताना आपण कोणते नियम व अटी पाळायचे आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. व स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पाहूयात कोणते आहेत ते व्रताचे नियम. सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचीभूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयर सुतक असल्यास व्रत करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रत करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून त्यापुढील गुरुवारी उद्यापन करावे. काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तर उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या असल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळ यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरिता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जातीधर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. हे व्रत करीत असताना रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबाला शिजलेले अन्न द्यावे. हे व्रताचे नियम पाळल्याने स्वामी समर्थ महाराज आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. तर स्वामी भक्ता हो, आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.